Hey everyone, welcome to my channel EasyWali Cooking and Vlogs.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं अष्टविनायक यात्रेच्या दुसऱ्या भागात. पहिल्या भागात तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की आपण ओझरच्या विघ्नहर आणि लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही निघालोय रांजणगावच्या श्री महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी. लेण्याद्री ते रांजणगाव सुमारे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास. हा प्रवास आम्ही दोन तासात पूर्ण केला. रांजणगावच्या महागणपतीचं मंदिर अगदी हायवे लगत आहे. इथे पार्किंगची व्यवस्था देखील आहे. गाडी पार्क करून आम्ही निघालो बाप्पाच्या दर्शनाला. सुरुवातीलाच ही मोठी कमान आपल्याला पाहायला मिळते, ज्यावर श्री महागणपती रांजणगाव लिहिलेलं आपण पाहू शकतो.
श्री क्षेत्र रांजणगावमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला मंडळी, माझ्यासोबत महागणपतीचं दर्शन घ्यायला.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर मोठा आहे आणि प्रत्येक ठिकाणी हॉटेल्स आणि प्रसादाची दुकानं आहेत, जिथून आपण बाप्पासाठी प्रसाद खरेदी करू शकतो. दर्शन रांगेकडे जाण्यापूर्वी मोफत चप्पल स्टँड आणि हातपाय धुण्याची व्यवस्था देखील इथे उत्तम केलेली आहे. चला मंडळी, आता आपण पण बाप्पाच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहूया. जर तुम्हाला रांगेत उभे न राहता तात्काळ दर्शन घ्यायचं असेल तर व्ही आय पी पास सुविधा इथे उपलब्ध आहे, ज्याची किंमत प्रति व्यक्ती दोनशे रुपये अशी आहे. अंगारक संकष्ट चतुर्थी असल्याकारणाने मंदिरात प्रचंड गर्दी होती. जवळपास दीड तास रांगेत उभं राहिल्यानंतर फायनली आम्हाला बाप्पाचं छान असं दर्शन झालेलं आहे. पौराणिक कथेनुसार त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी गणपतीची आराधना केली. गणपतीने प्रसन्न होऊन त्यांना शक्ती प्रदान केली आणि भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा पराभव केला असं म्हटलं जातं.
मंडळी, रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन झालेलं आहे. आज अंगारकी असल्या कारणाने भरपूर गर्दी होती आणि दर्शन घेऊन आम्ही आता जस्ट बाहेर आलेलो आहोत. आता आपण जातोय सिद्धटेकला. चला.
रांजणगाव ते सिद्धटेक सुमारे ब्याऐंशी किलोमीटरचा हा प्रवास आम्ही सव्वा दोन तासात पूर्ण केला.
मंडळी, आम्ही सिद्धटेकला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही मागे बघू शकता प्रचंड गर्दी आहे, कारण तब्बल एकवीस वर्षानंतर श्रावण महिन्यात अंगारिका आलेली आहे. त्याच कारणास्तव इथे खूप गर्दी झालेली आहे. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. काल रात्री आम्ही हॉटेल सत्यजितमध्ये स्टे केला होता. सिद्धिविनायक मंदिराकडे जाताना जो हायवे लागतो त्या हायवे लगतच हे हॉटेल आहे. तर आपण पटकन एक छोटीशी रूम टूर करूया. मंडळी, आता आम्ही चेकआउट केलेला आहे. हे पाठी जे बघताय तिथे आम्ही आज स्टे केला होता. मगाशी मी तुम्हाला रूम टूर दिलेली आहे. त्यांचंच खाली रेस्टॉरंट देखील आहे आणि जोगेश्वरी मिसळची फ्रँचायझी सुद्धा आहे. तर आता आम्ही इथेच नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर काल रात्री आम्ही सिद्धटेकला गेलो होतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला, पण प्रचंड गर्दी असल्या कारणाने गर-, दर्शन काही भेटलं नाही, म्हणून आज आम्ही पुन्हा सिद्धटेकला चाललोय बाप्पाच्या दर्शनाला. त्याच्या आधी पटकन नाश्ता करून घेऊया, चला.
हॉटेलपासून अवघ्या दहा मिनिटावरच सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. गाडी पार्क करून आम्ही निघालोय बाप्पाच्या दर्शनासाठी. सुरुवातीलाच ही दगडी कमान पाहायला मिळते, ज्यावर श्री सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक असं लिहिलेलं आपण पाहू शकतो. कमानीच्या बाहेरच उसाचा रस आणि चामडी वस्तू मिळण्याची भरपूर दुकानं आहेत. कमानीतून प्रवेश करतानाच सुरुवातीलाच दगडी उंदीर मामाचं दर्शन होतं आणि कमानीच्या आत प्रवेश केल्यानंतर दोन्ही बाजूला प्रसादाची दुकानं तुम्ही पाहू शकता. इथे हे काका माव्याचे मोदक बनवण्याची प्रोसिजर करताना आपण पाहतोय. किती आत्मीयतेने ते त्यांचं काम करत आहेत.
असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने येथे सिद्धिविनायकाची स्थापना केली होती. भगवान विष्णूंनी गणपतीचं व्रत केलं आणि त्यांना राक्षसांचा नाश करण्याची शक्ती मिळाली, म्हणून या गणपतीला सिद्धी देणारा म्हणजेच सिद्धिविनायक म्हटलं जातं. सिद्धिविनायकाचं हे मंदिर भीमा नदीच्या तीरावर वसलेलं आहे.
मंडळी, आम्ही सिद्धटेक मंदिरात सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी पोहोचलेलो आहोत. काल तुम्ही बघितलं असेल की अंगारकी असल्यामुळे प्रचंड गर्दी होती आणि आज तुम्ही बघा की इतकी गर्दी नाहीये. तर आता आपण जाऊया सिद्धिविनायकाच्या दर्शनाला.
सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो आहोत morgaonच्या मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. सिद्धटेक ते morgaon सुमारे एकोणसाठ किलोमीटरचा प्रवास आम्ही दीड तासात पूर्ण केलेला आहे.
मंडळी, आम्ही morgaonला पोहोचलेलो आहोत आणि इथे कार पार्क केलेली आहे. हा इतका मोठा पार्किंग एरिया आहे आणि इथे पार्किंग फी तीस रुपये आहे. चला तर आता मोरेश्वराच्या दर्शनाला जाऊया.
असं म्हटलं जातं की सिंधू नावाचा एक राक्षस सगळ्या लोकांना त्रास देत होता. देवही त्याच्या शक्तीसमोर अगदी हतबल झाले होते. तेव्हा सगळ्या देवांनी मिळून गणपती बाप्पांची आराधना केली. गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि मोरावर बसून युद्धाला निघाले. या युद्धात त्यांनी सिंधूचा पराभव केला आणि सगळ्या लोकांना भीतीमुक्त केले. त्यामुळे या ठिकाणी बाप्पाच्या या रूपाला मोरेश्वर किंवा मयुरेश्वर म्हटलं जातं. हे मंदिर कऱ्हा नदीच्या काठावर वसलेलं असून गाणपत्य संप्रदायाचं एक महत्त्वाचं स्थान आहे. तसेच थोर गणेश भक्त मोरया गोसावी यांनी गणेशाची भक्ती केली. मंदिराच्या कमानीबाहेरच आपण दगडी नंदी, कासव आणि दीपमाळ देखील पाहू शकतो.
मंडळी, आम्ही morgaonला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण मयुरेश्वराचं दर्शन करायला जाऊया. चला.
मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर जेव्हा आम्ही रांगेत उभे राहिलो तेव्हा बाजूच्या भिंतीवर गणपती बाप्पांची विविध रूपे आम्ही पाहिली. अंगारकी असल्या कारणाने इथे देखील बरीच गर्दी होती आणि आमची नाव्या एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा मस्त आनंदात खेळत होती. तुम्ही तिला बघू शकता, अजिबात कंटाळली नाही ती.
अंगारक संकष्ट चतुर्थीचा योग जुळून आल्यामुळे मंदिराच्या आवारात लोक महाप्रसादाचा लाभ घेत होते. morgaonचा मयुरेश्वर अष्टविनायकांपैकी सर्वात पहिला गणपती म्हणून ओळखला जातो. या मंदिराचे बांधकाम आदिलशाही कालखंडात केल्याची नोंद आहे.
मंडळी, morgaonच्या मयुरेश्वराचं दर्शन तर झालेलं आहे.
तर मंडळी, आपल्या अष्टविनायक यात्रेचा भाग दोन इथे संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण दर्शन करणार आहोत थेऊरचा चिंतामणी, महडचा वरद विनायक आणि पालीचा बल्लाळेश्वर. तर भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत बाय बाय.